राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री आनंदमूर्ती ब्रह्मनाळकर यांचं चरित्र भाग दुसरा. श्री अनंत भटजींनी रघुनाथ स्वामींचा गुरुपदेश घेतल्याचं त्यांचे वडील श्री बाळम भट्टांना कळलं. याचा श्री बाळम भट्टांना अत्यंत राग आला. श्री अनंत भटजींना ते नाही नाही ते बोलले आणि त्यांनी अनंत भटजींना हे घर सोडून जाण्याची आज्ञा केली. वडिलांचं हे सर्व बोलणं ऐकून श्री अनंत भटजींना अत्यंत वाईट वाटलं. आपल्या वडिलांना नमस्कार करून त्यांनी आपली पत्नी सखू आणि दोन महिन्याचा मुलगा कृष्णा यासह घर सोडलं आणि चालत चालत ते वसगडे मार्गे ब्रह्मनाळ या गावी आले. त्यांच्याबरोबर श्री रघुनाथ स्वामी होते. कालांतरानं एक दिवस श्री रघुनाथ स्वामी हे काखेत व्याघ्राजीन, कमंडलू आणि पायात खडावा घालून अचानक निघाले. त्यांच्याबरोबर जाण्यास अनंत भटजी निघाले, परंतु रघुनाथ स्वामींनी त्यांना माझ्याबरोबर तुम्ही येऊ नये असं सांगितलं. हे बघून श्री अनंत भटजी म्हणाले, स्वामी परत केव्हा येणार? तेव्हा स्वामींनी हाताची तीन बोटं दाखवली आणि ते निघाले. अनंत भटजींना वाटलं स्वामी तीन दिवसांनी येणार, म्हणून ते वाट बघत बसले. चौथा दिवस उजाडला पण स्वामी आले नाहीत, म्हणून ते स्वामींच्या शोधार्थ बाहेर पडले. वसगडे सोडून त्यांना तीन वर्ष पूर्ण होणार होती. वाटचाल करता करता ते कोल्हापूर चिकोडी मार्गे संकेश्वरला आले. गावाबाहेर एका घराच्या ओसरीवर विसावले. तोच आतून एक म्हातारी बाहेर आली आणि त्यांची विचारपूस केली. श्री अनंत भटजींनी त्यांना मी गुरु शोधार्थ भटकत भटकत इथपर्यंत आल्याचं सांगितलं. तेव्हा ती म्हणाली, अरे तुझा तो गुरु दिसायला कसा आहे ते तरी मला सांग. तेव्हा त्यांनी आपल्या रघुनाथ स्वामींचं वर्णन त्या म्हातारीला सांगितलं. हे ऐकून ती म्हातारी म्हणाली, तू सांगितल्याप्रमाणे एक जटाधारी संन्यासी या गावाबाहेरच्या जंगलात बरेच दिवस वस्ती करू नये. जवळच वेळूचं बेट आहे, तिथं तो कायम ध्यान लावून बसलेला असतो. तोच तुझा गुरु असेल तर उद्या जाऊन बघ.
दुसऱ्या दिवशी लवकर उठून आपले सगळं आवरून श्री अनंत भटजी त्या जंगलात गेले. समोर बघतात तो स्वामी समाधीस्थ बसलेले दिसले. त्यांचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. स्वामींचं ध्यान उत्थापन होईपर्यंत अनंत भटजी तिथंच बसून राहिले. बऱ्याच वेळानं रघुनाथ स्वामींचं ध्यान उत्थापन झालं. अनंत भटजींनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. अनंत भटजींना बघून स्वामींनी त्यांना प्रेमानं हृदयापाशी कवटाळलं आणि ते वारंवार डोक्यावरून हात फिरवू लागले. परत अनंत भटजींनी गुरुचरणाला मिठी मारली. स्वामींनी त्यांना उठवलं आणि स्वामी म्हणाले, अनंता, काय योग आहे बघ. माझ्यासाठी अनंत कष्ट झेलून तीन वर्ष सारी सृष्टी धुंडाळलीस. धन्य आहे तुझे. तुझं खरं प्रेम प्रपंचावर आहे का परमार्थावर याची मी परीक्षा बघितली. तू माझ्या कसोटीला उतरलास. आता तू माझा खरा शिष्य झालास. तुझी भक्ती आणि अपार गुरुनिष्ठा पाहून मला अतीव आनंद झालाय. याची स्मृती म्हणून आजपासून आम्ही तुझं आनंदमूर्ती असं नाव ठेवीत आहोत. या नावानंच तुझी ख्याती साऱ्या दिगंतात पसरेल. तुला श्रेष्ठ अशा ब्रह्मानंदाची प्राप्ती होईल असा माझा आशीर्वाद आहे. तुझ्या मुखातून निघणारे शब्द खरे होतील. ही तीन वर्ष तपश्चर्या करून मी जोडलेलं सर्व पुण्य तुझ्या सात पिढ्यांपर्यंत उपयोगी पडेल. तिथून पुढं हे दोघे मजल दर मजल करत वसगडे इथं कृष्णा वेरळा नदीच्या काठावर आले. शके पंधराशे एकोणनव्वदमधील श्रावण महिना होता. कृष्णेचं विशाल पात्र आणि बहरलेल्या वृक्षांचा रमणीय परिसर रघुनाथ स्वामी न्याहाळत होते. पण आनंदमूर्तींना यावेळी त्यांच्या पाहण्यात वेगळाच भाव दिसला. समोर पाहत रघुनाथ स्वामी म्हणाले, अनंता, साप आता कातीला आलाय. आपल्या छातीवर हात ठेवून पुढे म्हणाले, या कातीचा भार आता सहन होत नाही. तिच्या विसर्जनासाठी यासारखं दुसरं ठिकाण नाही. हे बोल ऐकताच आनंदमूर्तींच्या मनात सर्र झालं. त्यांचा निजधामास जाण्याचा विचार आनंदमूर्तींनी ओळखला आणि दोघंही पुढे चालू लागले. पुढे भाद्रपद शुद्ध द्वितीया शके पंधराशे एकोणनव्वद म्हणजे इसवी सन सोळाशे सदुसष्ट वार रविवार या दिवशी रघुनाथ स्वामी मृगाजिनावर पद्मासन घालून ध्यानाला बसले आणि या ध्यानावस्थेतच रघुनाथ स्वामींनी देह ठेवला.
स्वामींच्या इच्छेप्रमाणे ब्रह्मनाळ इथं संगमावर पार्थिव देहाला अग्नी देण्यात आला आणि पुढील सर्व उत्तरक्रिया आनंदमूर्तींनी पार पाडली. काही दिवसांनी रघुनाथ स्वामींच्या दहनभूमीवर समाधी बांधण्याचं आनंदमूर्तींनी ठरवलं, आराखडा तयार केला आणि त्याप्रमाणे गवंडी कामाला लागले. बरंचसं काम पूर्ण झालं, पण आश्चर्य असं की अनेक वेळा प्रयत्न करूनही वृंदावन डोलत असल्यामुळं अखेरचा थर आणि कळस आम्हाला बसवताच येत नाही अशी तक्रार गवंड्यांनी आनंदमूर्तींकडे केली. आनंदमूर्तींनी गवंड्यांना घरी जाण्यास सांगितलं आणि स्नान केलं. बरोबर आणलेले स्वामींचे कातडी जोडे त्यांनी त्या अर्धवट बांधलेल्या वृंदावनाजवळ ठेवले आणि नमस्कार केला. हात जोडून ते म्हणाले, स्वामी, आपण हे काय आरंभलंय? आपण आपल्या अनंताची एवढी इच्छा देखील पूर्ण करणार नाही का? आनंदमूर्ती एक दिवस रात्र न हलता अन्न पाण्या वाचून बसून राहिले आणि निर्धारानं ठांड मांडून बसले. आणि आश्चर्य असं की आनंदमूर्तींना स्वामींचा स्पर्श जाणवला आणि आवाज ऐकू आला, अनंता, तुझी इच्छा असेल तर वृंदावनाचं काम पूर्ण होईल. आणि या प्रकारे काम पूर्ण झालं. दरवर्षी आनंदमूर्ती आपल्या सद्गुरूंची पुण्यतिथी उत्साहात साजरी करत असत. दुसऱ्या वर्षी रघुनाथ स्वामींच्या पुण्यतिथीला वडगावचे जयराम स्वामी, समर्थ रामदास स्वामी आणि रंगनाथ स्वामी निगडीकर आले होते. समाधीसमोर श्री रामदास स्वामींचं कीर्तन सुरू होतं आणि समर्थ कीर्तनात सद्गुरू महिमा वर्णन करत होते. गुरु असावा तर रघुनाथ स्वामींसारखा आणि शिष्य असावा तर आनंदमूर्तींसारखा, असं ते कीर्तनात म्हणाले. कीर्तन रंगात आलं असतानाच श्री रघुनाथ स्वामींचं वृंदावन डोलू लागलं आणि स्वतः समर्थ जयराम स्वामी आणि रंगनाथ स्वामी यांनी ते पाहिलं आणि श्रोतृवर्गानंही पाहिलं. आनंदमूर्ती आपले सद्गुरू श्री रघुनाथ स्वामींच्या चरमी पादुकांची रोज पूजा करीत. ही गोष्ट गावातील लोकांना कळली. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे ही गोष्ट गावातील लोकांना खटकली आणि गावातील काही लोक त्यांच्याकडं आले आणि म्हणाले, आपण चरमी पादुकांची पूजा करता असं आम्हास कळलंय, हे खरं आहे का? हे ऐकून आनंदमूर्ती म्हणाले, मी रोज भगवद्गीतेची पूजा करतो.
हे ऐकल्यावर गावातील मंडळी म्हणाली, आपण खोटं बोलताय, आपण आपली समळी उघडून दाखवा. तेव्हा त्यांनी सद्गुरूंची मनोमन प्रार्थना केली आणि समळी उघडून दाखवली. समळी उघडताच तिथं चर्मी पादुकांऐवजी भगवद्गीतेची पोथी दिसून आली. हे पाहताच गावातील लोक चकित झाले आणि नाईलाजानं तिथून निघून गेले. पण आनंदमूर्तींना पूजेसाठी सद्गुरूंच्या चर्मी पादुकाच पाहिजे होत्या. तेव्हा आनंदमूर्तींनी सद्गुरूंची प्रार्थना केली की आपल्या चर्मी पादुकाच मला पाहिजेत. त्याबरोबर भगवद्गीतेची पोथी नाहीशी होऊन तिथं पूर्वीप्रमाणेच सद्गुरूंच्या चर्मी पादुका दिसू लागल्या. परमपूज्य श्री आनंदमूर्ती ब्रह्मनाळकर यांच्या चरित्राचा हा होता भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.